असं वाटलं माझी कुलदेवता आहे आणि प्रामुख्याने या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की कदाचित आई तुळजाभवानीनं तिची सेवा करायलाच मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून नेमलं असेल आणि त्या माध्यमातून ह्या ठिकाणचे स्थानिक आमदार आमचे अतिशय जवळचे सहकारी राणा पाटील आमचे ह्या भागातील कलेक्टर आमचे सगळे जुने सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत ता आणि राणा दादांनी आणि त्याचबरोबर आमच्या कलेक्टर साहेबांनी मंदिराच्या वास्तूविषयी बरीचशी माहिती उपलब्ध दे करून दिली जेणेकरून भविष्यामध्ये मंदिर मंदिराचा कशाप्रकारे आपण जीर्णोद्धार करणार आहोत मंदिराच्या बाहेरील बाजूचं कशा प्रकारे सुशोभन सुशोभित करणार आहोत त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असू द्या भक्तगणांना येण्या जाण्यासाठी किंवा जे आपले बिचारे ह्या ठिकाणचे आ, व्यापारी आहे त्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्या उत्पन्नाचा जो मार्ग आहे तो कुठेही बंद होता कामाने उलट वाढेल अशी दक्षता त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामध्ये जर काही सूचना असतील तर उद्या बारा वाजता त्याचं प्रेझेंटेशन माननीय जिल्हाधिकारीने आम्हाला डी पी सीच्या बैठकीमध्ये कराय करणार असल्याचं सांगितलेलं आहे त्यामुळे योग्य चर्चा करून निर्णय घेऊ सर्व पक्षाच्या लोकांना सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन सर्वसामान्य जे आपले भाविक आहेत त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि ह्या परिसरातले किंवा आई तुळजाभवानेचे जे काही पुजारी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन कुठेही आडकाठी न आणता ही, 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 ही मंदिराचा जीर्णोद्धार कसा करता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत